एक मिनिट ताई, एक मिनिट बसा, माझे डिस्टर्ब होत आहेत, मी नंतर बोलतो ना तुमच्याशी, असं काय करतोय. ताईंची मुलगी हरवली आहे, इकडे या कुठे पोलिसात, ए PI, काय नाव आहे? श्वेता कोकाटे. श्वेता कोकाटे नावाची मुलगी तेव्हा का समोर आहे, कुठं हरवली राव? दादाच्या सभेत कशी हरवल? अरे ही काय 500 रुपये देऊन आलेली जनता नाही. ही ही आपल्यावर प्रेम करणारी जनता आहे, त्याच्यामुळे काय काळजी करायचं नाही. फक्त ऐका रे, अरे ऐका, 6 वाजतील पुन्हा बंद होईल. त्याच्यामध्ये या सगळ्या समाजातल्या मुलांना मुलींना संधी देण्याचं मी काम करील. तिथं पण मोठ्या प्रमाणावर आपल्याला मुलं मुली लागणार आहे. 12 बलुतेदारांच्या मुलांना पण त्याच्यात समावेश केला जाईल. मित्रांनो एक आहे, आता आपण 12वी डिप्लोमा डिग्री याला 6,000, 8,000, 10,000 त्या ठिकाणी देतो. ते प्रशिक्षणार्थी म्हणून देतो, ते प्रशिक्षण घेत आहेत म्हणून त्यांना आपण मानधन देतोय आणि मग सर्टिफिकेट देणार आहे. त्याचाही फार चांगला फायदा हा आपल्याला सगळ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की एकंदरीत मी आपल्याला सांगू इच्छितो की काल मी महाराष्ट्रामध्ये दौऱ्यावर होतो. काल जे टेक्स्टाईल पार्कमध्ये घडलं त्याच्यामुळे मला पण वेदना झाल्या. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी कधी पण माझे विरोधक आले तरी त्यांचं काम होण्यासारखं असेल तर करतो. तर काकींचा तर प्रश्नच नाही, त्या माझ्या आईसारख्याच आहेत. आणि मी खोलात गेलो, मला त्याच्यामध्ये जितेंद्र जाधव आहे का इथं? हा, जितेंद्रचं अभिनंदन करायचंय. त्यांनी नंतर ते सगळं दाखवलं, खरं काय घडलं. अरे आपण ठीक आहे ना, घरात जरी कुणी माझ्या विरोधात उभं राहिलं तर त्यांनाही लोकशाहीमध्ये अधिकार आहे, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. पण इतक्या खालच्या पातळीला जाऊ नका ना, त्याच्यामध्ये सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू नका ना. त्या संदर्भामध्ये बारामतीची जनता सुज्ञ आहे. मी एवढं काम केलं, मी एवढं सगळं सांगितलं, तरी देखील बारामतीकरांनी मला लोकसभेला झटका दिला की नाही?
जोर जोर का झटका, लेकिन धीरे से लगा, लगा लगा. पण त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं सुप्रियाताईंना लोकसभेला आणि विधानसभेला दादा. आता ते ठरवलंय ते तसं करा. आता तुम्ही जेवढ्या जास्त मताधिक्याने मला पाठवाल तेवढे जास्त निधी हा अजित पवार बारामती करता आणेल. आणि ह्या सगळ्या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये मला अनेक गोष्टी माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितल्या, आमचे निरीक्षक पालवे यांनी सांगितल्या. ह्या प्रचाराच्या निमित्तानं मी मागं थोडासा एकटा पडलेलो होतो, परंतु ह्यावेळेस माझी आई माझ्याबरोबर आहे, यावेळेस माझ्या बहिणी माझ्याबरोबर आहेत, त्या फिरतायत. मग ती आमची अक्का असेल, रजू अक्का असेल, आमचे जय आणि पार्थ तर त्याच्या बापाकरता तर फिरलं पाहिजेतच ना. ज्याला माझ्या पोटची म्हणल्यावर फिरणार नाही तर काय करणार. आणि बायकोनी फिरलं पाहिजे, तिला तर काय, ती पराभूत झाली तरी तिला राज्यसभा दिली, त्याच्यावर ती खासदार आहे, त्याच्यामुळं तिथं पण त्यांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठेवलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं माझी तुम्हाला विनंती आहे. मला एक चिठ्ठी आली की दादा अजूनही काहींना भावनिक करण्याचा प्रयत्न होतोय. काही घरात कट्टर दादांचं घर, त्या डीडीनं काय उत्तर दिलं, डीडी कुठे रे आहे का? अरे अरे, त्याला सलामच केला पाहिजे. त्याला कुठनं तरी फोन आला आणि पट्ट्याने असं का उत्तर दिलं? तशा पद्धतीनं सडेतोड उत्तर द्यायला शिका. त्याबद्दल कुणाला घाबरण्याचं कारण नाही. तुमच्याकडनं चूक होऊन देऊ नका. तुमच्याकडनं चूक नाही झाली आणि कुणी तुमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर हा अजित पवार तुमच्या पाठीशी आहे. त्यामध्ये काही म्हणतात बाबा आम्ही दोन्ही पवारच आहे, मग दोन तिकडे द्या आणि दोन आम्हाला द्या, चार. मला तसं चालणार नाही, चारही मलाच पाहिजे. हा, काम वाजून घ्या खणखणीत आणि मतं पण तशाच पद्धतीनं द्या. असं दोन दोनची भानगड काही करू नका. छोटं कुटुंब सुखी कुटुंब नको इथं आपल्याला. इथं भरपूर परिवार आपल्याला वाढवायचा आहे बारामतीचा. आणि चौधरवाडीचा आमचा यादवराव आला का, त्यांनी पण बरेचदा यादवराव, यादवरावनी तर यादवराव तू चौधरवाडीचं सांगायचं ना, चौधरवाडीमुळं ही निराकारा उपसा सिंचन योजना झाली. म्हणजे तुझं एकट्याचं चौधरवाडीचं नाही, सगळ्याच म्हणलं आता कल्याण करून टाकू. कारण लोकही उद्या म्हणतील ह्यालाही इतके वर्ष दिले, ह्याने तरी काय दिवा लावला, आता दिवाच लावतो आणि पाणीच देतो, त्याच्याशिवाय त्या ठिकाणी गप्प बसत नाही. हे पण मला तुम्हाला ह्या निमित्तानं सांगायचं आहे.